rahul narvekaraंना शिंदेंच्या शिवसेनेचा विरोध असल्याचं म्हटलं जात आहे. दक्षिण मुंबईत कमळापेक्षा धनुष्यबाण सोयीचं असल्याचं शिंदेंच्या शिवसेनेचं मत आहे. नार्वेकरांनी तयारी सुरू केल्यानं शिंदेंची शिवसेना नाराज असल्याचं कळतंय. rahul narvekaraंना शिंदेंच्या शिवसेनेचा विरोध असल्याचं कळतंय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी पंकज यांच्याकडून. पंकज, शिंदेंची शिवसेना rahul narvekaraंना विरोध करत असल्याचं कळतंय, काय या नेमकी मागची कारणं आहेत?
गार्गी, eknath shinde यांच्या शिवसेनेला दक्षिण मुंबईची जागा जी आहे ती लढवायची होती, कारण त्यांचा दावा आहे तो एक शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि याबाबतची बातमी आपण यापूर्वी सुद्धा पुढारी न्यूजवर दाखवली होती की rahul narvekar यांच्याऐवजी मिलिंद देवरा यांना तिकीट मिळावं अशी त्यांची शिंदे गटाची इच्छा होती. मिलिंद देवरा यांनी अशी इच्छा देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांच्याकडे व्यक्त सुद्धा केली होती. कुठेतरी eknath shinde यांचं म्हणणं आहे की या मतदारसंघावरती म्हणजे गिरगाव असेल, परळ असेल, लालबाग असेल, वरळी असेल, या भागांवरती eknath shinde यांच्या शिवसेनेची पकड आहे.
जी हम्म
शिवसेनेची पकड असल्यामुळे हा मतदारसंघ eknath shinde यांच्या शिवसेनेसाठी तुलनेने सोपा मतदारसंघ जाईल.
हम्म जी
भाजपाचा उमेदवार दिला किंवा rahul narvekar यांना उमेदवारी दिली तर ती निवडणूक कठीण जाऊ शकते अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे eknath shinde यांची दावा जो आहे, शिवसेना ती दावा करते.
जी
आपण या मतदारसंघाची रचना गार्गी बघितली तर दक्षिण मुंबईचा कुलाबा आणि मलबार हिल हे दोन जर का भाग सोडले तर ताडदेव असेल, त्याच्यानंतर महालक्ष्मीचा भाग असेल, त्याच्यानंतर परळ असेल, वरळी असेल, लालबाग असेल, दादरचा काही भाग असेल, हा सगळा भाग जो आहे तो मराठी मतदार असलेला भाग आहे.
जी हम्म हम्म
त्यामुळे eknath shinde यांची शिवसेना त्याच्यावरती दावा करते. rahul narvekar यांचं जे त्यांच्याविषयीचं एक मत निर्माण झालं होतं किंवा राजकीय त्यांच्याविषयी टीका केली जात होती, जो निर्णय त्यांनी अध्यक्ष म्हणून दिला या सगळ्या प्रक्रियेचा मतपेटीवरती परिणाम होऊ शकतो अशी शंका eknath shinde यांच्या शिवसेनेकडनं व्यक्त केली जाते.
जी हम्म हम्म
मात्र ज्यांच्या बाजूने हा निर्णय दिला त्याच्यावरती परिणाम होणार नाही असं त्यांना वाटते.
जी
मात्र ज्यांनी निर्णय दिला त्याच्यावरती परिणाम होईल असं.
जी नक्कीच पंकज, आता या निर्णयामुळे आणि या एकंदरीत भूमिकेमुळे राजकीय समीकरणं कशी बदलतायत किंवा राजकीय समीकरणांवर काही परिणाम होतोय का हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरेल. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.